पुढचा तपशील आपल्याकडे येतोय तो या संदर्भातला आहे. रायगडावरील वाघ्याच्या शिल्पाच्या संदर्भातलं आंदोलन होताना दिसतंय. वाघ्याचं शिल्प हटवू देणार नाही अशी भूमिका लक्ष्मण हाके यांनी घेतली आहे.
वाघ्या कुत्र्याचं स्मारक आहे, त्याच्यावरून कोल्हापूरचे संभाजीराजे भोसले यांनी जो 31 तारखेपर्यंतचा जो अल्टिमेटम दिलेला आहे, त्या अल्टिमेटम संदर्भात तमाम महाराष्ट्रामधल्या OBC, VJNT, Dhangar समाज बांधवांच्या वतीनं माझी अशी विनंती आहे की संभाजी भोसलेंनी हे जे काय कार्य या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं आहे, खरं तर संभाजीराजेंना रायगड विकास प्राधिकरणाचं अध्यक्ष बनवलेलं आहे.